नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज अजून एक उपवासाची रेसिपी तयार भाजणीच्या पिठापासून थालीपीठ बनवणार आहोत आणि याच्यासोबत मी येथे शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. उपवास सुरू असल्यामुळे सध्या याच रेसिपी चालू आहेत, तर रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी कशी वाटली ते सांगायला विसरू नका. त्याचसोबत रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तेही बघायचे. चला तर मग हे थालीपीठ कसं बनवायचं ते बघूयात. पण त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. रेसिपी फक्त बघू नका, तर त्या घरी करूनसुद्धा बघा, कशा वाटल्या कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. येथे मी एक ताटली घेतली आहे. या ताटलीमध्ये किती थालीपीठ बनवायचे त्या हिशोबाने उपवासाची तयार भाजणी घ्यायची आहे. मी येथे दोन मोठ्या वाट्या भरून उपवासाची तयार भाजणी घेतली आहे. याच्यामध्ये थोडीशी जिरे पावडर टाकायची आहे आणि येथे मी हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता. हिरवी मिरची ठेचून घेताना मी त्याच्यामध्ये मीठही टाकले आणि त्यानंतर मी येथे एक काकडी स्वच्छ धुवून साल काढून बारीक किसणीने किसून घेतली, तीही टाकायची आहे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्या. याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलं नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. येथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, जे काकडीचं पाणी आहे त्याच पाण्यामध्ये हे पीठ अगदी एकजीव असं भिजवून घ्यायचंय. सगळं काकडीचं पाणी पिठामध्ये अगदी एकजीव झालंय. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचंय आणि हा गोळा परत एकत्र करून मऊ असा करायचा आहे. याचं थालीपीठ लागलीच करावं लागतं, नाहीतर मग पीठ पातळ होतं. ज्या पद्धतीनं आपण उपवासाच्या भाजणीचे वडे बनवले त्याच पद्धतीनं प्लॅस्टिक पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं आणि याच्यावरती हव्या त्या आकाराचा गोळा ठेवून थालीपीठ अगदी पातळ असं थापून घ्यायचंय. हे थालीपीठ फार जाड नको आणि फार पातळही नको, मध्यम आकाराचं मध्यम जाडीचं हवं. थालीपीठ म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये छिद्र आलेच, तोपर्यंत तवा गरम करायला ठेवा. तयार थालीपीठ गरम तव्यावरती टाकून दोन्हीही बाजूने एकसारख्या रंगावरती अगदी खमंग असं शेकून घ्यायचंय. हे थालीपीठ खमंग लागतं, चवदार लागतं, त्याचसोबत करायलाही फार सोपं आहे, त्या साहित्यामध्ये होणारं. आणि उपवासाच्या दिवशी या पद्धतीने तयार भाजणी असेल तर असे थालीपीठ तुम्ही नक्कीच करून बघा. आता सध्या नवरात्राचे उपवास सुरू आहेत, पण बऱ्याच जणांना बाराही महिने काही ना काही उपवास असतात. एकादशी, प्रदोष, मंगळवार, शुक्रवार, सोमवार असे आपण वेगवेगळे उपवास करतच असतो. तर भाजणी तयार करून घरामध्ये ठेवलेली असली तर तुम्ही असे सोपे सोपे पदार्थ करून खाऊ शकता. एका बाजूने अगदी व्यवस्थित असं हे थालीपीठ खमंग भाजले, पलटून घ्यायचे. दुसरी बाजूसुद्धा एकसारख्या रंगावरती अगदी खमंग अशी भाजून घ्यायची. थालीपीठ तयार आहे, काढून घेऊयात आणि सगळे थालीपीठ आपण याच पद्धतीनं भाजून घेऊयात.
हे थालीपीठ अगदी मोजक्या साहित्यामध्ये होतात. हल्ली कोणताही पदार्थ बनवताना साहित्याची यादी वाढतच जाते, पण पदार्थ तितका खास होत नाही. साहित्य किंवा जिन्नस दोन चार असल्या तरीही चालतील, पण पदार्थ चवीला छान व्हायला हवा. थालीपीठ तयार आहे. हे थालीपीठ शेंगदाण्याची चटणी, बटाट्याची भाजी, काकडीची कोशिंबीर, मिरचीचा ठेचा कशासोबतही खा, छानच लागतात. पण मी येथे शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. यासाठी मी येथे शेंगदाण्याचं कूट घेतले, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले, आवडीनुसार तिखट टाकायचे. तिखट थोडंसं जास्तच टाका, म्हणजे चवदार अशी ही चटणी लागते. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे आणि पाणी टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. कोणतीही सुकी चटणी आपल्याला दह्यामध्ये कालवायची असेल तर सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून एकजीव करा. दिसायला हे पातळ दिसत असलं तरी थोड्या वेळाने पाण्यामुळे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते फुलून मस्त दाटसर होतं. त्यानंतर याच्यामध्ये आपण दही टाकले. दही टाकल्यानंतर याच्यावरती फोडणी टाकायची. आता उपवासाची फोडणी म्हणल्यानंतर शेंगदाण्याचं तेल, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. बऱ्याच जणांकडे कोथिंबीर चालते, कढीपत्ताही चालतो, पण ज्यांच्याकडे चालतो त्यांनी नक्कीच टाका. आमच्याकडे चालत नाही म्हणून मी टाकलेला नाही आहे. याच्यामध्ये दह्याच्या आंबटपणानुसार साखर टाकायची. तयार फोडणी चटणीवरती टाकून ही चटणी या थालीपीठासोबत नक्कीच करून खा. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.